सुपर सॉफ्ट, सुपर स्पॉन्जी आणि सुपर टेस्टी असा हा आपला मिल्क केक घरच्या घरीच बनवायचा आहे आणि घरच्याच साहित्यातून बनवायचा आहे. यासाठी ना आपल्याला कुठलं केकचं सामान लागणार आहे ना काही बाजारातून आणण्याची आवश्यकता आहे. चला तर मग आपण केक बनवायला सुरुवात करूया. इथे मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. दूध हे मी नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण दुधाला कोमट करून घेऊया. दूध कोमट झालं की त्यामध्ये आपण साखर मिक्स करायची आहे. साखर छान विरघळेपर्यंत त्याला हलवायचं आहे. साखर छान विरघळली की इथे मी अर्धी वाटी मलाई घेतलेली आहे. फ्रेश दुधावर जी आपली साय येते ना मलाई, ती घेतलेली आहे. जर तुमच्याकडं जर साय अवेलेबल नसेल मलाई तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा घेऊ शकता अमूलचं, नाहीतर मग रिफाईंड ऑइलसुद्धा घेऊ शकता. पण मलाईने जी टेस्ट येईल ना आपल्या केकला ती कशानेच येणार नाही, त्यासाठी तुम्ही मलाईच घ्या. त्यानंतर मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. कस्टर्ड पावडर हे आरामशीर आपल्या घरात मिळून जातं. त्यानंतर त्यामध्ये आपण जे दुधाचं आणि साईचं जे एकत्र मिश्रण केलेलं आहे ते थोडं थोडं घालून त्याला छान मिक्स करायचं आहे. आधी सगळे ड्राय इंग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे, त्यानंतर थोडं थोडं घालून एकच डायरेक्शनने छान मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला काहीही बाजारात आणण्याची गरज नाही आहे. इतका छान केक आपण घरच्या घरी साहित्यातून तयार करू शकतो. आणि मेन म्हणजे आपल्याला यासाठी केकचा मोल्डसुद्धा लागणार नाही आहे. आपण आज वाट्यामध्ये केक करणार आहोत. त्यासाठी मी वाट्यांना छान तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. इकडं कढईसुद्धा तापायला ठेवलेली आहे. आणि आता आपण ह्या बॅटरमध्ये एक फ्रूट सॉल्टची पुडी घालणार आहोत आणि त्यावर मी एक चमचा पाणी घालते आहे. तर बघा तुम्ही फ्रूट सॉल्ट आपलं किती छान प्रकारे ॲक्टिवेट झालेलं आहे. त्यानंतर मी फ्रूट सॉल्ट घातल्यावर सुद्धा एकच डायरेक्शनने त्याला छान फिरवून घेतलेलं आहे. आता आपण ते थोडंसं ते बॅटर वाट्यांमध्ये भरून घेऊया आणि वाट्याला थोडंसं ट्रॅप ट्रॅप करायचं आहे, म्हणजे जी काही हवा असेल ते निघून जाईल. ट्रॅप ट्रॅप करायला अजिबात विसरायचं नाही आहे. त्यानंतर मी थोडेसे बदामचे कापानी त्याला गार्निशिंग केलेलं आहे. तुमच्याकडे जर पिस्ता असेल तर तुम्ही त्यांनीसुद्धा गार्निशिंग करू शकता. त्यानंतर आपली कढईसुद्धा इकडं छान तापलेली आहे आणि आपण ह्या चारही वाट्या कढईमध्ये ठेवल्या आहेत. आता आपण त्याला वीस ते पंचवीस मिनटं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण बघू आपला केक कसा झालेला आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर प्र प्रकारे आपला केक फुगलेला आहे आणि कलरसुद्धा किती अमेझिंग आलेला आहे. आणि मेन म्हणजे सुरीला एकही कण चिटकलेलं नाही, म्हणजे आपला केक ओकेमध्ये झालेला आहे. बघा तुम्ही आता किती सुपर स्पॉन्जी, सुपर सॉफ्ट असा केक झालेला आहे आपला, एकदम.